हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजचा व्लॉगमध्ये तुम्हाला ना मस्त असे छान खव्याचे गुलाबजांबू बनवणार आहे. आणि आत्ता जे तुम्हाला दिसत आहे तर बासुंदी बनवत आहे. खोबरं आहे मिक्सरमधून बारीक करून घेतलं, थोडंसं गरम केलं आणि त्यामध्ये खवा टाकला, थोडासा असं विरघळून घेतला आणि दूध टाकलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं, थोडीशी साखर टाकली आणि ह्या पद्धतीने आपली अशी छान अशी मस्त बासुंदी तयार झालेली आहे. आणि नक्की करून बघा, खायला खूप छान लागते बघा. आणि जेवढं तुम्ही दूध टाकसेल तेवढं करा आणि अशी मस्त प्यायला द्या. तर ही अशी बासुंदी केलेली आहे मी. आणि आता याच्यानंतर मी गुलाबजांबू बनवणार आहे. आणि गुलाबजांबूसुद्धा एकदम झटपट होतात लवकर. आणि कसे पटकन गुलाबजांबू खव्याचे बनवायचे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आहे ना छान अशी मस्त बासुंदी तयार केली. आणि हा बघा, हा एक किलो आहे ना खवा आणलेला आहे. आणि याचे मस्त छान आता थोडंसं फ्रीजमध्ये ठेवला तर ना असं निब्बर झालाय, याला थोडा वेळ असं वरती ठेवते आणि थोडासा पातळ झाला की तो मग आपण मळून त्याचे मस्त छान असे गुलाबजांबू बनवणार आहे मी. तर आज मस्त छान असे गुलाबजांबूची recipe दाखवणार आहे आणि कशी करते त्या पूर्ण बघा. आणि हे बघा, जवळजवळ आहे ना एवढा मैदा घेतलेला आहे मी, जेवढं ह्या पिठात बसेल ना तेवढाच मैदा टाकणार आहे. आणि मस्त अशी छान गुलाबजांबू करणार आहे. त्याच्या अगोदर आहे ना अशी मस्त अशी बासुंदी केली. हे बघा, इथं जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, खूप अशी छान अशी मस्त बासुंदी आहे, नक्की करून बघा. अशी साधी सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. आणि आता ही बासुंदी खाते आणि तोपर्यंत हे गार होतंय, म्हणजे थोडंसं ना गरम होईल, कारण लई निब्बर झाले, फ्रीजमध्ये होतं ना ते. आता असं थोडंसं त्याला हे करावं लागेल सही. आणि खवा आहे ना फ्रीजमध्ये ठेवलेला होता, त्यामुळे त्याला थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला यायला ठेवलं मी. आणि कसं फ्रीजमध्ये ठेवलं तसं एकदम घट्ट आणि कडक असं दगडावानी होतो. आणि मग थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आला आणि मग नंतर त्यामध्ये ना एक किलो खव्याला पावशेर नाही, आत पावपेक्षा थोडंसं जास्त मैदा मी वापरला आणि त्याच्यामध्ये जेवढा बसेल तेवढा. आणि चांगलं मळू मळू घ्यायचं आहे, त्याला एक जीव करून घ्यायचा आहे. आणि बाकीचं दुसरं काहीही वापरलेलं नाही मी. तुम्ही काजू बदाम तुम्हाला जे हवं ते तुम्ही टाकू शकता यामध्ये, विलायची वगैरे मी काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त थोडासा मैदा टाकलेला आहे आहे आणि तो पण त्या खव्यामध्ये बसेल तेवढाच ॲड केला. आणि आपण खवा कसा घेतो हे महत्त्वाचं आहे. तर हा मी दोनशे रुपये किलोने खवा आणला होता आणि मग चांगला मळू मळू घेतल्याच्या नंतर असे छोटे छोटे मस्त असे गोळे तयार करून घेतले आणि साईडला लगेच पाक करायला ठेवलेला आहे. तर पाकासाठी तीन वाट्या साखर आणि दीड दीड तांब्या पाणी टाकलेलं आहे. आणि इकडं तो पाक तयार होत आहे आपल्या, मध्ये मध्ये त्याला मी ढवळत पण आहे. आणि खूप कमी वेळात अशी गुलाबजामुन होतात बघा. तिकडं पाक होईपर्यंत आता माझं इतक्यात मळून झालं, गोळे तयार झाले. लगेच तेलामध्ये ना अगोदर तेल तापून घेतलं, कमी गॅस केला आणि त्याच्यावर कमी गॅसवर सगळीकडून चांगले असे गुलाबजांबू तळून घेतले. आणि गुलाबजामुनचे आकार थोडेसे छोटेच ठेवायचे, तळल्यानंतर ते फुगतात आणि पाकामध्ये टाकल्याच्या नंतर अजून थोडेसे मोठे होतात. आणि मग बघा मी मस्त छान असे सगळे गुलाबजामुन आता तळून घेणार आहे हळूहळू आणि चांगले लालसर होईपर्यंत आपल्याला तळायचे आहे, कारण ते आतून पण तळले गेले पाहिजे, नाही तर मग पिठं पिठं लागले तर चांगले लागत नाही. आणि माझे हे गुलाबजामुन तुमच्या दादांना खूप आवडले, खरंच खूप छान झाले होते. आणि पाकच एकदम भा ते खवा खूप छान होता आपला, कसं खव्यावर सगळे असतं. आणि खव्याचे गुलाबजांबू खायला चांगले असतात आणि बिना भेसळचा खवा, शक्यतो जेवढा चांगला खवा तुम्हाला मिळेल तेवढा आणा आणि मग बनवा. मस्त छान असे गुलाबजांबू अवघे तुम्हाला सांगते पाच मिनिटात गुलाबजांबू होतात, जा अजिबात वेळ लागत नाही. फक्त तळून घ्यायचं, थोडासा पाक कोमट कोमट झाला की त्यामध्ये हे गुलाबजांबू टाकून द्यायचे. ह्याच पद्धतीने मी हे असे गुलाबजांबू बनवत असते. आणि मला व्हिडिओ बनवायचा असतो आणि इकडे व्हिडिओ शूट करायचं, तळायचं, कॅमेरा अँगल घ्यायचा, लावायचा, त्यामुळे मला ह्या गोष्टीला वेळ लागलेला आहे. नाहीतर गुलाबजांबूला जास्त वेळ लागत नाही. स्वीट पदार्थ आणि आपण बाहेर जर गेलो तर किती महाग गुलाबजांबू असतात, तसे घरी बनवलेले गुलाबजांबू चांगले आणि बेस्ट आणि खूप सारे तयार होतात. आणि मन भरोसर मुलं पण आनंदाने खातात, कारण गुलाबजांबू असे आहे की एक आणि दोन गुलाबजांबू खाऊन पोट भरत नाही. जोपर्यंत आपलं मन भरत नाही तोपर्यंत आपण ते खातच राहतो. आमच्या घरात पण तसंच असतं, एकदा मुलं खायला लागले का चार पाच गुलाबजांबू एका वेळेला खात असतात, कधी कधी जास्त पण खातात, कारण लहान मुलं आहेत त्यांना अशा गोष्टी आवडतातच आणि ह्या वयात सगळ्या गोष्टी खाल्ल्या पण पाहिजे. कसं असतं, आता नाही खाल्लं तर कधी खाणार असं आहे. तर संध्याकाळीच करत होती मी गुलाबजांबू, तुमचे दादा आले आणि ते मला म्हटले चल मी पण तुझी मदत करतो थोडीशी. तर तुमचे दादांसुद्धा मला गुलाबजांबू तळू लागलेले बघा. पाक पण इकडं तयार हो होत होता आपला, जवळजवळ झालेलाच होता. आणि मी हा पाक आहे ना जोपर्यंत माझी गुलाबजांबू तळत आहे ना तोपर्यंत कमी गॅसवर ठेवून दिला होता, मला जसा होईल तसा. कारण हा एवढा पाकाचं एवढं काही नसतं, साधा पाक केला तरी होऊन जातं. आणि मग माझं चालू आहे तळायचं काम. आणि हे संध्याकाळी गुलाबजांबू करते मी, काय होतं मग संध्याकाळी केले ना पाकात टाकून दिले, सकाळपर्यंत मस्त छान असे पाकात मुरतात आणि खायला पण छान लागतात. तुमचे दादा आले, चल म्हटले मी तुला थोडीशी मदत करू लागतो, आणि मला इथं मदत करू लागू राहिले गुलाबजांबू बनवायला. आणि त्यांना पण असं नाही का काही गोष्टी किती दमून आले तरी अजिबात कंटाळा वगैरे येत नाही. मी काही करत असले त्या कामात ते मदत करू लागतातच. आणि अशा पद्धतीने माझे सर्व गुलाबजांबू तळून झालेला आहे. आणि आता याला मी पाकामध्ये टाकत आहे. आपला जो पाक होता थोडासा कोमट होता त्यातच टाकून दिले, कारण कोमट पाकात जर टाकले ना तर तो पाक आहे ना गुलाबजांबूच्या आतमध्ये पर्यंत जातो. आणि मला वाटलं हे पातेलं थोडंसं छोटं होतं, मग मी मोठं पातेलं घेतलं, त्यात पाक टाकला. आणि पाक आहे ना मी मापातच केला, जास्त पण पाक केलेला नाही आहे बघा. आणि मग त्या पातेल्यामध्ये सगळे गुलाबजांबू टाकून दिले आणि सकाळपर्यंत छान असे मुरले आणि मस्त अशी छान आपले असे गुलाबजांबू तयार झालेले आहेत. तर आजची ही recipe आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. काळजी घ्या, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.